आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी. नमस्कार, मी प्रशांत थोरवे आणि आपण पाहत आहात अर्थात आपला आवडता चॅनल maharashtranewsmarathi. आपण आहोत वाईमध्ये. जे चवीने खाणार त्याला श्री यश देणार. अर्थात आपण आहोत हॉटेल श्री यश रेसिडेन्सीमध्ये आणि या हॉटेलचं वैशिष्ट्य असं आहे की या हॉटेलमध्ये आता आखाड फेस्टिवल मोठ्या दिमाखात सुरू झालेला आहे आणि हा दिमाखात सुरू केलेला आहे वाईचे दंत चिकित्सक डॉक्टर अमित जमदाडे सर आणि हा संपूर्ण जमदाडे परिवार यांनी. सर नमस्कार, आपण काय सांगाल? आपण वारंवार या हॉटेलला येता, आज आपल्या हस्ते आखाड महोत्सव सुरू झाला, कसं पाहता याच्याकडे, काय सांगाल?
नमस्कार. सर्वप्रथम मी आधी यशवंत भाऊ, आकाश आणि यश हॉटेलचे सर्व स्टाफ यांचा आभारी आहे की त्यांनी मला ह्या महोत्सवाचं उद्घाटन करण्याची संधी दिली. या हॉटेलला मी पहिल्यापासून, आमचे फॅमिली असू द्या की आमचं वैद्यकीय क्षेत्रातील लोक असू द्या, कायम आमची इथे व्हिजिट असते. इथला स्टाफ खूप कॉपरेटिव्ह आहे, हॉटेलमधली स्वच्छता, जेवणाची क्वालिटी, त्यामुळे हे हॉटेल वाईकरांच्या पसंतीस उतरलेलं आहे.
मॅडम, तुम्ही काय सांगाल? एकंदर आज आपण आलेला आहात, कसं पाहता या हॉटेलविषयी काय सांगाल? जवळपास पाचगणी, महाबळेश्वर, वाई तालुक्यातील अनेक गावं असतील, शहर असेल, अनेक ठिकाणून या ठिकाणी हॉटेलला भेट देण्यासाठी लोक येतात, काय सांगाल थोडक्यात?
माझ्या तर आवडीचं आहेच, यांच्याही आवडीचं आहे, पण विशेष म्हणजे माझा मुलगा आहे की आम्ही ह्या रोडने कधीही गेलो की तो पहिले आम्हाला सांगतो की मला ह्याच हॉटेलला जेवायचं आहे. तर आम्हालाही याची चव खूप आवडते आणि पुढील वाटचालीसाठी श्रीयश हॉटेलसाठी शुभेच्छा.
नक्कीच. आता वाईकरांसाठी हे हॉटेल पहिली पसंती बनली, याचा आलेख जो आहे विकासाचा तो वाढत चाललेला आहे, तर हे नक्की याच्या मागचं गमक काय, का हे हॉटेल सर्वांसाठी परभणी ठरले, काय सांगाल?
काय आहे की आमच्याकडे म्हणजे पहिल्यांदा म्हणजे क्वालिटी, क्वांटिटी आणि क्लीननेस या तीन गोष्टी पाळल्या जातात आणि विनम्र तत्पर स्टाफ आमचा.
ॲक्च्युली मी 7 वर्ष झालं कंटिन्यू मी ह्या हॉटेलमध्ये येत असतो. मला या हॉटेलमध्ये जसं की हायजीन वगैरे किंवा जे की स्टाफ वगैरे आहे खूप कॉपरेटिव्ह आहे आणि जे काय जेवणाची क्वालिटी वगैरे आहे, आम्ही कंटिन्यू म्हणजे की जसं की व्हेज नॉनव्हेजमध्ये पण खूप चांगली क्वालिटी आहे, त्यामुळे प्रेफर करतो. आणि खूप एक असं पण नाही की क्वांटिटी खूप चांगल्या प्रमाणात आहे सर.
या हॉटेलचे सर्वेसर्वा युवा उद्योजक आकाशजी जमदाडे आहेत. सर, काय सांगाल एकंदर आपल्या आजच्या या फेस्टिवलविषयी?
फेस्टिवल विषय म्हणजे सरांनी जसं सांगितलं तसं नवीन नवीन डिशेस आम्ही चालू केलेल्या आहेत आणि प्रत्येक एज ग्रुप असेल, म्हणजे टीनेजर्स असतील, सिनियर सिटीजन्स असतील, सगळ्यांचं आम्ही लक्ष दिलेलं आहे त्याच्यामध्ये. म्हणजे आता रस्सा, काळा रस्सा आम्ही वेगळा कन्सेप्ट चालू केला आहे. वाईमध्ये कोण देत नाही हे या परिसरमध्ये, तो एक आम्ही वेगळा चालू केला आहे. कोंबडी वडे आम्ही स्पेसिफिक या 15 दिवसासाठीच ठेवतो. हे असे थोडेसे डिश आम्ही हे फेस्टिवलसाठी ठेवतो, जेणेकरून की कस्टमरला तेच तेच खाऊन कंटाळा आलेला असतो. आम्ही नवीन त्यांना द्यायला प्रयत्न करत असतो ह्याच्यामधनं. आणि असे भरपूर फेस्टिवल घेतो. आता थोडे दिवस झाले की श्रावण फेस्टिवल असणार आहे, फिश फेस्टिवल आहे, कबाब फेस्टिवल आहे, असे 5-6 फेस्टिवल असतातच चालू.
हा फेस्टिवलची तारीख नेमकी कोणती आहे, कुठपासून कुठपर्यंत चालणार आहे, काय सांग?
आत्ता 9 जुलैपासून चालू झालं आहे आजपासून आणि 24 जुलै त्याची लास्ट तारीख असणार आहे.
फाटक सर या हॉटेलचे मॅनेजर आहेत. फाटक सर, काय सांगाल आपल्या हॉटेलविषयी, कशा पद्धतीने ग्राहक या ठिकाणी येतात आणि आनंद घेतात, एकंदर काय सांगताय सर?
नमस्कार. आपल्या हॉटेलमध्ये सांगायचे म्हणजे आमचा स्टाफ जो आहे तो पूर्ण विनम्र आहे आणि आपल्या हॉटेलमध्ये सर्व सोयीनुसार ज्या डिश बनवल्या जातात त्या आपल्या साजूक आणि अशा सात्विक आहेत. त्याच्यामुळे आणि आणि आम्ही काय करतो, बरेच वेळा फेस्टिवल घेण्याचा प्रयत्न करतो आहे. श्रावण फेस्टिवल, मार्गशीर्ष फेस्टिवल, महिला दिनाचा फेस्टिवल्स असे बरेच फेस्टिवल घेतो. आणि आपल्या हॉटेलमध्ये कस्टमर जे येतात ते यांना वेगवेगळ्या नवीन चव चाखायला मिळतात आणि त्या आम्ही त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी जर म्हणत असतील तर आम्हाला दुसरं काय नवीन द्या, तर त्या पण आम्ही प्रोव्हाइड करतो.
विविध ठिकाणाहून येऊन या हॉटेलला भेट द्यावी, या फेस्टिवलला भेट द्यावी. प्रशांत थोरवे, maharashtranewsmarathi, वाई.